amravatiतील शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या बहुउद्देशीय सभागृह आणि आंतरगृह क्रीडा संकुलाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात बहुउद्देशीय सभागृह आणि आंतरगृह क्रीडा इमारतीच्या भूमिपूजनाचा सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. या आधुनिक क्रीडा संकुलामुळे विद्यार्थ्यांना क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात भरभरून संधी मिळणार असून amravati शिक्षणाचे केंद्र म्हणून अधिक सक्षम होणार आहे. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते, आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड, प्रवीण तायडे, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे हे उपस्थित होते. या संकुलासाठी पीएम उषा योजना अंतर्गत आठ कोटी आणि विद्यापीठाच्या साधारण निधीतून पाच कोटी असा एकूण तेरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. दोन हजार चारशे एक चौरस मीटर क्षेत्रफळ असलेली ही इमारत दोन मजली असून त्यात badminton, table tennis, basketball, volleyball, बुद्धिबळ, योगा, मार्शल आर्ट्स यांसारख्या आधुनिक इनडोअर क्रीडा प्रकारांना वाव मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाराहाते यांनी पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सर्व मान्यवरांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारी ही अत्याधुनिक क्रीडा संकुल योजना amravatiला शिक्षण व क्रीडा क्षेत्रात नवीन उंचीवर नेईल अशीच अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.